फक्त सातशे सत्तावन्न रुपयाला मी एक कबर्ड मागवले, तर ते कसं आहे बघूया आपण.
काय काय करायला हे?
तू का तुम्हाला
हिरो para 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 para.
माझ्याकडे ये. मी तुला पाणी ओरडतो आंघोळ ये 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 की असं नाही.
हा नळ
छान आहे तुझं नोज होतं का नाही तुला?
नाही, तसं नाही.
बरं जा,
मग हे हे फोन बंद करतो. हा झालं करून दे ना फोन. मम्मा, मम्मा, माझे हे फोन चालू करून दे ना.
तो चांगला नाही मला रे, क्लिअरिटी नाही.
नाही.
तर हे आहे ते सातशे सत्तावन्न रुपयाचा cupboard. Hello everyone, welcome back to another new vlog. आणि आज मी हातात काहीतरी घेऊनच व्लॉग स्टार्ट केलाय. तर काय आहे तुम्हाला सांगते. हे आहे आपण कपडे कपडे जे घडी करून ठेवतो ना, ऑर्गनायझर, म्हणजे एक स्टोरेज बॉक्स म्हटलं तरी चालेल. तर ऑर्गनाईज करून ठेवू शकतो आपण कपडे यामध्ये. तर आता मी आम्ही कसं फर्स्ट टाइम मागवलंय, आता उघडून बघतो आधी कसं क्वालिटी आहे काय, आणि जर युजफुल वाटलं तर तुम्हाला सांगते मी ह्याचा फीडबॅक. तर फर्स्ट टाइम मागवलंय आम्ही आणि त्यामुळे थोडे मागवले. जर वाटलं चांगलं आणि युजफुल किंवा क्वालिटी पण चांगली असेल तर मग अजून आपल्याला मागवता येईल. तर आता आपण सगळ्यात आधी उघडून बघूया. तर आत्ता जस्ट हे डिलिव्हर झाले आणि आत्ताच मी ओपन करते. तर आता हे किती आहेत तुम्हाला सांगते. एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. आपण फर्स्ट टाइम मागवले तर त्यामुळे बघायचं आपल्याला, त्यामुळे सहाच मागवले. आता बघूया, जर चांगलं वाटलं तर मग अजून मागवता येईल. आणि सातशे सत्तावन्न काही जास्त नाही आहे, पण क्वालिटी चांगली असेल तर बेस्ट आहे की नाही. पॅकिंग पण बघा तुम्ही, प्रत्येक ह्याला वेगवेगळं प्लास्टिकने पॅक केलेलं आहे, पॅकिंग चांगलं आहे. अच्छा, हे बॉक्स टाईप आहे, हे बघा, हे बघा असा बॉक्स आहे. मला खाली उतरून दाखवायला. तर असं हे बॉक्स टाईप आहे आणि हे फोल्डिंगचं आहे, म्हणजे फोल्ड करून ठेवू शकतो खालचा बेस. डिलिव्हरीसाठी त्यांनी असं केलं असेल आयडिया की फोल्डिंगचं ठेवलंय. तर आता हे मी ह्यामध्ये सेट केले आणि हा असा बॉक्स आहे, बघू शकता. आणि ह्याला हँडल पण दिलेत, म्हणजे असं हँडल दोन उचलून आपण ठेवू शकतोय. तर चांगलं वाटतंय मला, म्हणजे सिया विहानचे छोटे छोटे कपडे पण बसू शकतात. पण आता बघूया किती कपडे बसतात. जरा असं छोटं वाटतंय मला, किती कपडे बसतात त्यावर डिपेंड आहे. आणि आपण जास्त, मला वाटतं मोठे जास्त बसणार नाही, पण छोटे छोटे जास्त बसतील. परत अरे अरे ह्याच्यात बसायचं नाही, कपडे ठेवायचे.
हे खराब होते.
ए देवा, गंदे पाय घेऊन आला तू. कपडे ठेवायचे. तर बघा विहानची पॅन्ट बघा केवढीशी आहे, ते सांग, एवढीशी पॅन्ट आहे, एवढी टी शर्ट आहे. तर हे कपडे छान बसू शकतात आरामात असं वाटतं. अरे आपण यामध्ये कपडे ठेवायचे तुझे, या साईडला टी शर्ट, या साईडला पॅन्ट असं ठेवायचं. हा हे बसायचं नाही. आणि हे बघा असं उचलू पण शकतो, हे पण छान वाटतं ना. हा विहान उचलू शकतो बघा. अरे वा, घेऊन गेला. तर खास करून सिया विहानच्या कपड्यांसाठीच मागवले, कारण त्यांचे कपडे असं छोटे छोटे, त्यात एकावर एक घडी केली की ते परत असं ढासून खाली पडतात. आणि प्लस जर समजा आज आपण घडी करून ठेवले तर दोन दिवसात लगेच ते मला कबड विस्कटतात, कारण मीच एकटी नसते घेत, तर ती सिया पण घेत असते. समजा मी अवेलेबल नसेल द्यायला किंवा मी काही कामात असेल किंवा झोपली असेल तर ती स्वतः पण घेते. मग ती घ्यायला जाऊन, आणि आता विहान पण कबड उघडायला शिकलाय, त्यामुळे ना दोघांचा हात त्या कबडला लागतोच. माझं एकटीच असतं तर आपण कसं व्यवस्थित ठेवतोय किंवा व्यवस्थित राहते, पण सगळ्यांचा आमच्या तिघांचा हात लागल्यामुळे ते कबड दोन दिवसात खराब होते, विस्कटतात कपडे. आता बघूया हे किती युजफुल आहे. मी दुपारी आता जमवते सगळं. हा आणि इकडे मुलं
फक्त एक काय पाहिजे होतं माहिती आहे का? एक बाजू ट्रान्सपरंट पाहिजे होती, म्हणजे दिसलं असतं कुठले कपडे कुठले, सगळे काढायला लागणार नाही.
का ट्रान्सपरंट असतं तर मग ते फाटू शकते रे, लवकर फाटू शकते.
त्यामुळे नाही. हा
आणि त्याला सारखा रोजचा यूज आहे ना, तो आत ठेवणार बाहेर काढणार, मग त्यामुळे ट्रान्सपरंट नाही ते चांगलं आहे सगळं.
पण ते उघडून तर सगळं काढायला लागणार, खालचा गट्टा काढायचा.
नाही तिथलेच बघा, एक तर त्याची हाईट छोटीच आहे, लय मोठी नाही आहे की खूप आत बघायला, हाईट छोटी आहे त्यामुळे लगेच दिसेल. तर आता आपण दुसरं ओपन करूया. ते विहान बसून त्यात हे करायला लागलं. तर हे बघा हे असं आलंय, हे आत खालचा बेस आहे तो असा वेगळा आहे आणि हे असं. मला आधी वाटलं असं कसं आहे हे खालून पात पिशवीचं, नंतर लक्षात आलं हे. विहान दमू नकोस, हे टॉईज नाहीये बाळा, हे आपल्या कामाचं आहे ना, कपडे ठेवायचे घाण करतोयस तू सर. नशीब सिया नाही आणि तिला आणि वेगळंच ओरडायला लागलं आता. सिया स्कूलला गेली, आता तिला आल्यावर डायरेक्ट जमवलेलं दिसतं. आणि क्वालिटी जर म्हणाल तर चांगली आहे, म्हणजे लगेच काय फाटण्यासारखं नाही, प्लस आत पुठ्ठा टाईप आहे आणि वरून कापडी आहे, त्यामुळे डॅमेज पण लवकर होणार नाही आणि आत सेफच राहणार आहे आपल्या कबर्डमध्ये, काय त्याला जास्त त्रास नाही, म्हणजे भिजणं वगैरे काय होणार नाही, त्यामुळे चांगलं टिकेल असं मला वाटतंय. तर जर तुम्हाला पण हे प्रोडक्ट हवं असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, तिथून तुम्ही ऑर्डर करू शकता. आणि क्वालिटी चांगली आहे, आता यूज जसं करेल तसं कळेल, पण जास्त काही मला वाटत नाही की लगेच खराब होईल.
हा विहान बसलाय त्यावरनं हेवी ड्युटी कळू शकते त्याची. हा ना, फाटलं असं नाही तर लगेच असं तुम्ही उचलत असतं.
हा नाही फाटण्यासारखं नाही आहे, पुठ्ठा टाईप आहे आणि वरून कापडी कवर आहे, त्यामुळे चांगलं आहे. आणि कलर ब्लॅक पण ब्लॅकच चांगला म्हणजे हा ग्रे.
ग्रे, डार्क ग्रे.
चला तर आता कपडे घडी करून ठेवूया.
ना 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 हिरो पर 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 हिरो जागला झालं, दोन मिनिटात हिरो संपला.
तरा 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 ला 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 ला.
पसारा जमवायचा चालू आहे. Smart work.
चला आता फायनली मी बसवले. कसं बसवले आजी दाखवते, आजी दाखवते. हे बघा, हा जो आहे तो विहानचा आहे आणि विहानचे कपडे एवढे आहेत की ह्यात सगळं बसून गेलं. म्हणजे बॅक साईडला टी शर्ट आहेत आणि इथं पॅन्ट आहेत. हे दोन कंपार्टमेंट केले. एक इथे एक टी शर्टचा आहे लाईन, इथे एक टी शर्टचा आहे मध्ये, आणि हे आहे तर पॅन्टा. आणि विहानचे सॉरी सियाचे दोन बॉक्स भरले तरी बघा अजून इथं वरती दोन पिशव्या आहेत. तिथे बघा, ही एक आहे, ही नवीन हा नवीन कपड्याची आहे जी लागत नाही रोज, त्यासाठी त्याला मी पिशवीत ठेवले.
ही नवीन आहे.
आणि त्यानंतर अजून थोडासा सेमी नवीन जे आहेत, म्हणजे जरा जुने जरा नवीन घागरा वगैरे ते पण आपण रोज नाही घालत, तर ते ह्यामध्ये प्लस बॅक साईडला पिशवीच्या काय रे उन्हाळी कपडे ठेवले जे आता नाही लागत. आणि आता फक्त वापरायचे जे आहेत ते ह्यामध्ये आणि त्यामध्ये. मागे फ्रॉक टी शर्ट सगळे आणि इथं फक्त पॅन्टा. म्हणजे पॅन्टा कसं वेगळ्या असल्या की छोट्या असतात ना, ते लगेच काढता येतात. मग मोठं फ्रॉक आणि टी शर्ट मध्ये ठेवले तर ते सापडत नाही, म्हणून पॅन्टा वेगळ्या ठेवल्यात आणि कपडे टी टी शर्ट आणि फ्रॉक वेगळे ठेवले. आणि आता सियाचं झालंय, आता हे सगळं बाकीचं मागचं माझं आहे ते आता मी माझ्या कप्प्यात ठेवणार. हे सियाचा आणि विहानचा एवढाच कप्पा आहे. तर तुम्ही बघितलं आता किती छान बसलेला आहे आणि एकदम मेस नाहीये, एकदम क्लीन वाटतंय. आता कप्पा उघडल्यावर पण छान वाटतंय, भले आतमध्ये सुद्धा समजा विस्कटलं वगैरे असेल तर बाहेरून दिसताना तरी चांगलं दिसतंय, म्हणजे प्रेझेन्स चांगला दिसतोय उघडल्या उघडल्या. तर मला तर हे युजफुल वाटतंय आणि क्वालिटी पण चांगली आहे, त्यामुळे तुम्ही घेऊ शकता नक्कीच. तर माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक भेटून जाईल, तिथून तुम्ही ऑर्डर करू शकता. आणि बघा आवडलं तर नक्की घ्या. चला हा सियाचा कप्पा
सिया खुश होणार आले आले.
आलेलं हो अय्या. आणि काय करते मग ते नको नंतर बोलते.
हा इथं साहेब बसलाय की ऐकत, साहेब ऐकत बसलाय की.
ते आमचे साहेब बसलेत.
आणि
आज कोम नाही केला मम्माने, नुसतं तेल लावून सोडलंय. तरी केस छोटे म्हणून एवढा मेस नाही वाटत.
मला म्हणतोय माझ्याकडे ये. मी तुला पाणी ओरडतो आंघोळा. ये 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 के असं म्हणतोय मी नाही.
हा नळ नळ म्हणतोय विहान माझ्याकडे ये, तुला मी भिजवतोय की नाही. तुझी काय चुकी ना माझ्या मुलाची, माझं मूल नाही जात ते नळ बोलवते, ये विहान माझ्याकडे भिजायला ये, है ना.
हा
त्यालाच मारतोय आपण. तू छान आहे, तुझी काय चुकी नाही.
मग मी मी मारणार त्याला.
तू मारणार, तुझी काय चुकी नाही ना, म्हण माझी काय चुकी नाही मम्मा, मलाच नळ बोलवतोय त्याच्याकडे.
हा मग माझं काय चुकलं? मला नाही.
बोलायचं आहे
मग आता नळाने बोलवलं तर जाणार का त्याकडे?
अरे.
का काय म्हणणार? ए नळा, मी नाही येणार तुझ्याकडे, तू मला भिजवतो म्हण.
मी मी नाही म्हणणार.
नाही म्हणणार? जाणार? त्यानं बोललं लगेच.
तू बोलल्यावर मी नाही जाणार.
हा, काय म्हणणार त्याला?
ए मी
मग ए, मला बोलवू नको, तू मला भिजवतोय म्हण.
ए, म- मला भेजू नको, मी जरा.
ए, मला भिजवू नको, मी नाही येणार तुझ्याकडे.
मी तुझं ऐकणार नाही. हा.
ए, मला भेजू नको, मी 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 नाही येणार त्याच्याकडं.
मी नाही येणार.
आणि तुझ्याकडे आलं ना मला सर्दी खोकला होतोय, म्हणून मला अजिबात बोलवू नको तिकडं.
हा,
तसं नाही.
मन मन.
नाही.
छान आहे तुझं नोस होतं का नाही तुला?
नाही, तसं नाही.
बरं जा.
काय काय करायला हे?
नाही, तू का तुम्हाला.
पडते. मम्मीला दाखव, मम्मी मम्मीला दाखव. चल चल.
अरे तुला काय कळतं नाही एवढं पावडर यूज केलं.
ते बघा बघा, पूर्ण पूर्ण पावडर.
ए, इकडे इकडे, मला इकडे बघा. इथे इथे मला दाखव. अरे देवा.
चावट. हे लक्ष कोणाचं नाही तुमचं दोघींच.
आज आमच्या घरात काय बनवलंय?
हा,
दाल बाटी.
डाळ भाती बनवल्या.
आणि आजी बाबा काय खाते बघ.
हा आणि हा काय खातोय बघा.
मसूर बाटी.
डाळबाटी एवढी छान लागते आणि अजयला आवडत नाही.
अरे, खाऊ नका. हे खावा. चला.
नाही.
आणि मस्तपैकी चुरून.
डाळ वाटी एवढी चांगली असताना त्याला आवडत नाही बघा.
ते खातो.
पेरू पण आवडत
सियाला आवडते का?
काय नाही.
नाही.
सियाला आवडते का?
हा.
हम्म?
आणि आजी मामाला पेरू पण नाही आवडत.
खावा. व्यान उठ, चल, तुझं इथं केले, ये ये
अरे.
आजी मामा.
पटकन सोड. इथं विहानच आहे, आता मी चुरून देणार, म्हणजे बाळा स्वतः स्वतः खाते ना. अरे.